Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
मुळा अ, धरणामध्ये जवळपास आता तेवीस टी एम सी पाण्याचा साठा झालेला आहे, परंतु अ, जे लाभ क्षेत्र आहे, विशेषतः राहुरी तालुका असेल आणि उर्वरित सगळं लाभ क्षेत्रामध्ये मात्र दुष्काळजन्य परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. अगदी आता जनावरांच्या देखील पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण आहे, कारण की पाऊस हा मोठा पाऊस म्हणावा तसा लाभ क्षेत्रात काय पडताना दिसत नाहीये. आता जे काय ओव्हरफ्लोचं पाणी नदीला सोडलं होतं, आम्हा आता मुळा धरणावरच्या सर्व लाभधारक शेतकऱ्यांची मागणी आहे की आता पिकांना पाण्याची खूप तातडीची आवश्यकता आहे आणि म्हणून शासनानं आमच्या या शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करून तातडीनं मुळा डाव्या आणि उजव्या कालव्याचं रेग्युलर एखादं खरीपाचं आवर्तन सोडण्याची अत्यंत आवश्यकता निर्माण झालेली आहे. भविष्यात काय पाऊस होईल नाही होईल तो पुढचा भाग, पण आजची पिकं हातातून जाऊ नयेत, जनावरांच्या देखील पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. हे सर्व बघता शासनानं तातडीनं डाव्या उजव्या दोन्ही कालव्यांचं रोटेशन हे सोडावं. आम्ही ही मागणी मी अधिकाऱ्यांशी तर सातत्यानं करतोच आहे आणि उद्या या डाव्या उजव्या कालव्यावरचे सर्व लाभधारक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की इथं राहुरी खुर्दमध्ये जे इरिगेशनचं ऑफिस आहे तिथं आपण सकाळी दहा वाजता जमून त्यांना निवेदन आपलं त्या ठिकाणी शासनाच्या अधिकाऱ्यांना द्यायचं आहे. आपण सर्वजणांनी मोठ्या संख्येनं दहा वाजता राहुरी खुर्दच्या इरिगेशन ऑफिसमध्ये जमावं आणि आपली मागणी जी आहे ती तीव्रतेनं आपण शासनाकडे उद्या मांडणार आहोत. तसं मी अधिकाऱ्यांशी संपर्कात आहेच, माझी विनंत्या त्यांना त्या ठिकाणी चालू आहेत, पण उद्या मोठ्या संख्येनं आपण जमून आपल्या भावना या शासनापर्यंत व्यक्त करणार आहोत उद्या सकाळी दहा वाजता.